नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहे N M M S दोन हजार पंचवीस यावर्षी जो पेपर झालेला आहे त्या पेपर्समधील जे काही वीस मार्काचे गणिताचे प्रश्न विचारले जातात, तर त्या वीस प्रश्नांचा आज आपण अचूक उत्तरे कोणती आहेत हे आज आपण पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे गणितामधील एक्स वजा वीस अंश आणि एक्स अधिक तीस अंश हे एकमेकांचे कोटिकोन आहेत तर एक्सची किंमत किती आहे? अतिशय सोपा आणि सरळ प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो. कोटिकोनांची बेरीज नव्वद अंश असते, त्यामुळे इथे जर तुम्ही याला सोडवायचा प्रयत्न कराल तर एक्स वजा वीस अधिक एक्स अधिक तीस, दोन एक्स अधिक दहा बरोबर नव्वद, दोन एक्स बरोबर ऐंशी म्हणजे एक्स बरोबर चाळीस. याचा पर्याय क्रमांक उत्तर आहे एक. यानंतर प्रश्न क्रमांक बहात्तर म्हणजे गणितातील दुसरा प्रश्न. ही एक पदावली आहे आणि पदावली सोडत असताना आपल्याला माहिती आहे पदावली सोडवायची म्हणजे आपल्याला कंचे भागुबेव या नियमाचा वापर करून आपण पदावली सोडत असतो, त्याला आपण बॉडमास म्हणतो. जसे या ठिकाणी दिले बहात्तर भागिले सहा अधिक दोन गुणिले दोन वजा दोन, बहात्तर भागिले सहा याचा भागाकार केला असता ते उत्तर येते बारा अधिक दोन गुणिले दोन यांचा गुणाकार केला असता येतो चार, बारा अधिक चार सोळा, सोळा वजा दोन चौदा. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार जे चौदा आहे.
चला, पुढचा प्रश्न आहे, एका इष्टिकाच्या आकाराच्या गोदामाची लांबी तीन मीटर व रुंदी दोन मीटर व उंची दोन मीटर आहे. या गोदामात वीस सेमी बाजू असलेल्या घनाकृती खोकी जास्तीत जास्त किती मावतील? या प्रश्नामध्ये आपल्याला घनाकृती खोक्यांची संख्या काढायची आहे. या ठिकाणी आपल्याला इष्टिकाच्या त्या आकाराच्या गोदामाची लांबी, रुंदी आणि उंची दिली आहे विद्यार्थ्यांनो, आणि ती मीटरमध्ये दिलेली आहे आणि घनाची बाजू ही सेंटीमीटरमध्ये दिलेली आहे. एक तर दोघांची एकके सारखी करा. आता खोक्यांची संख्या काढायची म्हणजे आपल्याला इष्टिकाच्या आकाराच्या गोदामाचे घनफळ भागिले घनाकृती खोक्याचे घनफळ या दोघांचा भागाकार केला असता या ठिकाणी आपल्याला किती खोके मावतील म्हणजे खोक्यांची संख्या या ठिकाणी आपल्याला काढता येतील. तर या प्रश्नाचं पर्याय क्रमांक उत्तर आहे तीन, ते म्हणजे एक हजार पाचशे खोके या गोदामात मावतील. तुम्ही या प्रश्न जर सोडून पाच बघितला तर याचं उत्तर तुम्हाला काढता येईल. तसे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याचे एक्सप्लेनेशन्स आपण देणार आहोत. त्यानंतर प्रश्न विद्यार्थ्यांनो, प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, खालीलपैकी कोणत्या स्तंभालेखामध्ये सर्व स्तंभांची उंची शंभर एकक असते? आता शंभर एकक असणे सर्व स्तंभ आपल्याला माहिती आहे, जोड स्तंभालेखामध्ये आपण उंची जी असते ती या ठिकाणी मागे पुढे असू शकतो. विभाजित स्तंभालेखामध्ये एका स्तंभात आपण दोन विभाजन करून स्तंभ या ठिकाणी काढत असतो. वृत्तालेख हा जो आपण वृत्तालेखामध्ये सर्व माहिती आपण त्या ठिकाणी काढू शकतो. मात्र शतमान, शतमान म्हणजे सर्व स्तंभ हे शंभरवर आपण त्या ठिकाणी उभे केलेले असतात, म्हणून या ठिकाणी याचं पर्याय क्रमांक उत्तर आहे तीन, शतमान स्तंभालेख. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, लघुकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा त्या त्रिकोणाच्या रिकाम्या जागा असतो, अंतर्भागात, बाजूवर, बाह्य भागात आणि शिरोबिंदूवर. आता या प्रश्नाचं जर उत्तर पाहायचं असेल तर लघुकोन त्रिकोणाचा लंब संपात बिंदू हा त्या त्रिकोणाच्या अंतर्भागात असतो, कारण चला विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न क्रमांक शहात्तर. एका समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ एकशे ऐंशी चौरस सेमी आहे, त्याच्या एका कर्णाची लांबी चोवीस सेमी असल्यास दुसऱ्या कर्णाची लांबी किती? आता या ठिकाणी सरळ सरळ प्रश्न विचारलेला, आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी माहीत पाहिजे की समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ, समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एकशे दोन गुणिले कर्णांच्या लांबींचा गुणाकार. आता क्षेत्रफळ दिलेले आहेत आणि समभुज चौकोनाला दोन कर्ण असल्यामुळे या ठिकाणी एकशे दोन गुणिले पहिल्या कर्णाच पहिल्या कर्णाची बाजू गुणिले दुसऱ्या कर्णाची बाजू, एका कर्णाची लांबी चोवीस, दुसऱ्या कर्णाची लांबी काढायची आहे. आता एकशे दोन गुणिले चोवीस गुणिले दुसऱ्या कर्णाची लांबी समजा एक्स मानली आणि या ठिकाणी क्षेत्रफळ दिलेले एकशे ऐंशी, तर एकशे दोन गुणिले चोवीस गुणिले एक्स आणि क्षेत्रफळ एकशे ऐंशी आहे. तर या ठिकाणी आपण एकशे दोन गुणिले चोवीस यांचा भागाकार केला असता उत्तर ते बारा, बारा गुणिले एक्स, एक्स म्हणजे दुसऱ्या कर्णाची लांबी आणि या बाजूला असणारे समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ एकशे ऐंशी, मग एकशे ऐंशी भागिले जर आपण इकडे बारा गुणाकारामध्ये इकडे नंतर भागाकारामध्ये जातील, म्हणजे एकशे ऐंशी भागिले जर आपण या ठिकाणी जर बारा केले तर याचं उत्तर येणार या ठिकाणी एकशे ऐंशी भागिले बारा ते म्हणजे पंधरा. याचा अर्थ या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते हे पर्याय क्रमांक चार म्हणजे पंधरा सेमी. मी त्यानंतर प्रश्न विद्यार्थ्यांनो, जर छापील किंमत एक हजार सातशे रुपये व विक्री किंमत एक हजार पाचशे चाळीस रुपये असेल तर सूट किती? सरळ सरळ प्रश्न विचारले विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी फक्त आपल्याला सूट ही किमतीमध्ये विचारलेली आहे, छापील किंमत आणि विक्री किंमत. आता या ठिकाणी छापील किंमत ही विक्री किमतीपेक्षा जास्त आहे, म्हणजे सूट बरोबर छापील किंमत वजा विक्री किंमत, सतराशे वजा एक हजार पाचशे चाळीस केले असता या ठिकाणी सूट असणारे ते म्हणजे एकशे साठ रुपये, म्हणजे पर्याय क्रमांक चार एकशे साठ रुपये. त्यानंतर पुढील प्रश्न विद्यार्थ्यांनी या ठिकाणी यमचा वर्ग वजा एन वर्ग भागिले यम अधिक एन कंसाचा वर्ग चे संक्षिप्त रूप कोणते? आता या ठिकाणी सरळ सरळ प्रश्न विद्यार्थ्यांनो, यम वर्ग वजा एन वर्ग, या याला या ठिकाणी आपण यम वजा एन यम अधिक एन असं लिहू शकतो आणि खाली यम अधिक एन कंसाचा वर्ग याचा दोन वेळेस गुणाकार केला असता यम अधिक एन आणि यम अधिक एन हे दोन्ही कॅन्सल होतात, म्हणजे वरती राहते यम वजा एन आणि खाली राहते यम अधिक एन. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, यम वजा एन यम अधिक एन. पुढील प्रश्न विद्यार्थ्यांनो, प्रश्न क्रमांक एकोणऐंशी. सोबतच्या आकृतीमध्ये या ठिकाणी चौकोन ए बी सी डी हा आयत आहे, तसेच ए सी बरोबर पाच वर्गमुळात तीन सेमी, ए बी बरोबर पाच वर्गमुळात दोन सेमी, तर बाजू ए डीची लांबी काढा. आता विद्यार्थ्यांना आपल्याला आयता संबंधित सर्व गोष्टी या ठिकाणी माहीत पाहिजेत. एक तर आयताच्या समबाजू एकरूप असतात. आता या ठिकाणी प्रश्नामध्ये काय विचारलेलं आपल्याला की ए डीची लांबी विचारलेली आहे, आपल्याला या ठिकाणी ए बीची लांबी दिलेली आहे. आता आपण आयताचे या ठिकाणी आयताचा प्रत्येक कोन हा नव्वद अंश असतो, मग या ए सीमुळे इथं दोन काटकोन त्रिकोण तयार होतात, A B C A D C. मग आपण या ठिकाणी ए सी हा कर्ण असल्यामुळे ए बी जर पाच वर्गमुळात दोन सेमी असेल तर सी डीसुद्धा पाच वर्गमुळात दोन येतो. मग या ठिकाणी कर्ण वर्ग बरोबर ए डीचा वर्ग अधिक सी डीचा वर्ग असं लिहू शकतो. याला जर तुम्ही सोडून पाहिलं विद्यार्थी मित्रांनो तर याचं उत्तर येते या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन, ते म्हणजे पाच सेमी. प्रश्न क्रमांक ऐंशी. आकृती ओ हा वर्तुळाचा केंद्रबिंदू असून ओ डी बरोबर दहा सेमी, ओ एम सहा सेमी तर जीवा ए बीची लांबी किती? आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ओ एम हा लंब आहे ए बीला, कारण आपल्याला माहिती आहे वर्तुळाच्या केंद्रातून जीवेवर टाकलेला लंब जीवेस दुभागतो, त्यामुळे एम हा नव्वद अंश होतो. या ठिकाणी ए आणि ओ हा बिंदू जर जोडले असता विद्यार्थ्यांनो तर ओ ए आणि ओ डी ह्या वर्तुळाच्या त्रिज्या होतात आणि वर्तुळाच्या त्रिज्या समान लांबीच्या असतात. याचा अर्थ ओ डीची लांबी दहा सेमी असेल तर ए ओसुद्धा दहा सेमी होतो. याचा अर्थ असा आहे त्रिकोण ए एम ओ हा काटकोन त्रिकोण होतो आणि या ठिकाणी पायथागोरसच्या सिद्धांतानुसार या ठिकाणी आपण कर्णाचा वर्ग बरोबर इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज केली असता आपण या ठिकाणी ए एमची लांबी काढू शकतो आणि ए एमच्या जर या ठिकाणी आपण दुप्पट जर केली असता आपल्याला ए बीची लांबी निघते. म्हणजे या प्रश्न जर सोडला असता तर या ठिकाणी ए एमची लांबी येते आठ आणि त्याची दुप्पट केली असता ए बीची किंमत येते या ठिकाणी सोळा सेमी. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ते म्हणजे सोळा सेमी. पुढील प्रश्न, सोबतच्या आकृतीत परिमिती किती? आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो एका साईडच्या सर्व बाजू दिल्या आहेत. या ठिकाणी आपल्याला एका साईडची आणि खालच्या साईडची बाजू दिली नाही आहे. थोडं निरीक्षण करून जर हा प्रश्न जर तुम्ही बघितला असता तर या ठिकाणी आपण पुढील व्हिडिओमध्ये सर्व प्रश्नांचे एक्सप्लेनेशन देणार आहे. तात्पुरता आपण या ठिकाणी याचं या प्रश्नाचं उत्तर पाहिलं असता पर्याय क्रमांक एक म्हणजे नव्वद मीटर येते. पुढील प्रश्न आहे वजा सात आणि वजा दोन या दोघांमध्ये खालीलपैकी योग्य चिन्ह वापरायचे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कारण यामध्ये वजा दोन ही मोठी संख्या आहे वजा सातपेक्षा.
पुढील प्रश्न आहे, ए अधिक बी कंसाचा घन वजा ए वजा बी कंसाचा घन चे सोपे रूप खालीलपैकी कोणते? आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला नित्य समानता म्हणजे आपल्याला या ठिकाणी काही महत्त्वाची सूत्रे असतात, जसं ए अधिक बी कंसाचा वर्ग, ए वजा बी कंसाचा वर्ग, ए अधिक बी कंसाचा घन, ए वजा बी कंसाचा घन, या सूत्राच्या साहाय्याने आपण या ठिकाणी हे प्रश्न सोडवतो. जसं ए अधिक बी कंसाचा घन याचा जर विस्तार केला असता तो येतो एचा घन अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बीचा वर्ग अधिक बीचा घन वजा आणि ए वजा बी कंसाचा घन याचा विस्तार केला असता विद्यार्थ्यांनो तर ए घन वजा तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बीचा वर्ग वजा बीचा घन, आणि या दोघांना जर सोडवलं असता तर याचं उत्तर येते विद्यार्थ्यांनो दोन बीचा घन अधिक सहा ए वर्ग बी, म्हणजे या प्रश्नाचं पर्याय क्रमांक चार दोन बी घन अधिक सहा ए बीचा वर्ग हे उत्तर बरोबर आहे. चला पुढील प्रश्न पहा विद्यार्थ्यांनो, एन हा समप्रमाणात आहे एमच्या, एम बरोबर तीन असताना एन बरोबर बारा आहे, तर एन बरोबर वीस असताना एमची किंमत काढा. आता या ठिकाणी हे समचलनाचं उदाहरण आहे विद्यार्थ्यांनो, एन हा समचलनात आहे एमच्या म्हणजे समप्रमाणात आहे. याचा अर्थ या ठिकाणी विद्यार्थ्यांनो या प्रश्नाला सोडवला असता आपण पुढील व्हिडिओमध्ये या सर्व प्रश्नांचे इन डिटेल्समध्ये उत्तर पाहणार आहोत. तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो पर्याय क्रमांक दोन, ते म्हणजे पाच. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, माझ्या मित्राचे वय माझ्या वयाच्या निम्म्यापेक्षा पाच वर्षे जास्त आहे, माझे वय एक्स वर्ष आहे तर मित्राचे वय किती वर्षे आहे? तर माझ्या मित्राचे वय माझ्या वयाच्या निम्म्यापेक्षा पाच वर्ष जास्त आहे, माझे वय एक्स वर्ष आहे तर मित्राचे वय किती वर्षे असेल? तर विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एक्स छेद दोन अधिक पाच. त्यानंतर पुढील प्रश्न विद्यार्थ्यांनो, चाळीस एम वर्ग भागिले तीस एमचा घन चे संक्षिप्त रूप खालीलपैकी कोणते असणार आहे? आता विद्यार्थ्यांनो सरळ सरळ या ठिकाणी या दोन पदावलींचा भागाकार आहे, चाळीस एम वर्ग भागिले तीस एमचा घन आहे, तर या ठिकाणी याला सोडवलं असता याचं उत्तर येते विद्यार्थ्यांनो चार छेद तीन एम, म्हणजे पर्याय क्रमांक एक चार छेद तीन एम. त्यानंतर विद्यार्थ्यांनो पुढील प्रश्न आहे की शून्य पॉईंट एकशे पंचवीसचे घनमूळ घनमुळात शून्य दशांश एक दोन पाच ची किंमत खालीलपैकी कोणती? पुढील प्रश्न, घनमुळात शून्य पॉईंट एक दोन पाचची किंमत खालीलपैकी कोणती? म्हणजे या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपल्याला शून्य पॉईंट एक दोन पाचचे घनमूळ, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन शून्य पॉईंट पाच.
पुढील प्रश्न विद्यार्थ्यांनो, पाचशे रुपये रकमेचे तीन वर्षाचे चक्रवाढ व्याजाने सहा हजार सहाशे पंचावन्न रुपये रास होते, तर व्याजाचा दर किती? तर या ठिकाणी विद्या विद्यार्थ्यांनो हे चक्रवाढ व्याजाचे उदाहरण असून आपण पुढील व्हिडिओमध्ये या सर्व प्रश्नांची विस्तारित रूपात उत्तरे पाहणार आहोत. तर या प्रश्नाचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो पर्याय क्रमांक दोन म्हणजे दहा पर्सेंट दहा टक्के. पुढील प्रश्न आहे, शेजारील आकृतीत रेषा यम समांतर रेषा एन असेल आणि पी ही छेदिका असेल तर एक्सची किंमत किती? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो समांतर रेषा या प्रकरणावरील हा प्रश्न असून रेषा यम आणि एन ह्या समांतर रेषा आहेत आणि पी ही त्यांची छेदिका असून तीन एक्स आणि एक्स हे आंतरकोन आहे आणि या ठिकाणी दोन समांतर रेषा आणि एक छेदिका छेदली असता तयार होणारे आंतरकोन हे पूरक कोन असतात. म्हणजे या ठिकाणी एक्स अधिक तीन एक्स बरोबर एकशे ऐंशी, चार एक्स बरोबर एकशे ऐंशी, एक्स बरोबर एकशे ऐंशी भागिले चार म्हणजे एक्स बरोबर याचं उत्तर येते विद्यार्थ्यांनो पंचेचाळीस अंश. म्हणजे या ठिकाणी या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ते म्हणजे पंचेचाळीस अंश. पुढील प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, पुढील त्रिकोण कोणत्या एकास एक संगतीनुसार एकरूप होतील? आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो थोडंसं काळजीपूर्वक या दोन्ही आकृती पाहायच्या आहेत. त्रिकोण पी क्यू आर आणि त्रिकोण यू टी एस ह्या एका त्रिकोणाच्या तीन बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या संगत तीन बाजूंशी एकरूप आहेत. म्हणजे ह्या बाबा बा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप होतात. परंतु या ठिकाणी आपल्याला विचारले कोणत्या संगतीनुसार एकरूप होतील, त्यामुळे विद्यार्थ्यांनो पी क्यू ही बाजू यू एस सोबत एकरूप आहे, क्यू आर ही बाजू टी एस सोबत एकरूप आहे, पी आर ही बाजू यू टी सोबत एकरूप आहे. त्यामुळे या ठिकाणी याची एकास एक संगती लिहित असताना विद्यार्थ्यांनो पी क्यू आर एकास एक संगती यू एस टी हे उत्तर असायला पाहिजेत. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पी क्यू आर एकास एक संगती यू एस टी. धन्यवाद मित्रांनो.